नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. ST कर्मचारी सहकारी पतसंस्थेत सभासद लाभांश वाटप, दिवाळी भेट व सभासद गुणगौरव सोहळा असा संयुक्त कार्यक्रम संपन्न. सांगली विभागातील ST कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जत यांच्या वतीने गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता लाभांश वाटप, दीपावली भेट आणि सभासद गुणगौरव सोहळा घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जतचे माननीय श्री चेतन जावीर साहेब व तसेच डेपो मॅनेजर जत आगाराच्या माननीय श्रीमती सुनंदाताई देसाई मॅडम आणि गुरुवर्य श्री बालगावकर सर, लेखापरीक्षक श्री BK Kulkarni साहेब उपस्थित होते. या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नंतर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी रावसाहेब पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने मान्यवरांचा शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेच्या सर्व सभासदांना लाभांश वाटप करण्यात आले. ज्या सभासदांनी वर्षभरात आपली मुदत ठेव, शेअर्स ठेव, गुंतवणूकदार, उत्कृष्ट परतावदार, ज्येष्ठ सभासद अर्थात हितचिंतक, ज्येष्ठ महिला सभासद असे पुरस्कार सभासदांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना दीपावली सणानिमित्त दीपावली भेटचे दीपावली किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी इतर सहकारी पतसंस्थेतील संचालकांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सौ जयश्री साळुंखे, हिरेमठ मॅडम, महालिंग तेग्गीमाळी, रवींद्र पवार यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात माननीय श्री बालगावकर सरांनी आपले विचार मांडले. त्यानंतर विलासराव यादव, श्री BK Kulkarni साहेब, बुचडे साहेब यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय श्रीमती सुनंदाताई देसाई मॅडम यांनी आपल्या मनोगतातून ST कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गुणगौरव केला. यावेळी माननीय श्री विलासराव यादव, माननीय श्री प्रकाश हंकारे साहेब, सुनील साळे, रमेश मिसाळ, श्रीमंत सोलनकर, तेजस बुचडे, नितीन साळे, अनंत ननवरे हे प्रमुख उपस्थित होते व तसेच संस्थेचे चेअरमन माननीय श्री मच्छिंद्र विठोबा बंडगर, व्हाईस चेअरमन सौ अंजना जालिंदर चौगुले आणि संचालक मंडळातील माननीय श्री महेश पाटील, तुकाराम मदने, श्री बसाप्पा महादेव माळी, श्री हमीद बशीर मुल्ला, श्री प्रकाश रायाप्पा चौगुले, श्री सुरेश तुकाराम कांबळे, श्री महादेव शिवाप्पा माळी, श्रीमती जयश्री दिनकर पवार, श्री अमित अरुण अंगडी, श्री मुरग्याप्पा बिराजदार, श्री सिद्धाप्पा माने आणि सचिव श्री गिरीश शशिकांत कुलकर्णी, संस्थेचे पदाधिकारी व अन्य सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री महेश पाटील साहेब यांनी केले, तर आभार चेअरमन श्री मच्छिंद्र बंडगर साहेब यांनी मानले. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
या महामंडळामध्ये माझा हा जुना संबंध आहे. याचं कारण म्हणजे आपली सेवा. मला वाटते उद्देशच आपला असा आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, आणि बहुजन सुखाय हे मला पटलेलं आहे. आणि म्हणून मी पुण्याला माझा मुलगा असतो, कार वगैरे घेऊन जावा वगैरे म्हणतात. चार वेळेला मी बसने येतो आणि एकदा मात्र त्यांच्या समाधानाकरता कार आणतो, कारण ही जी सेवा आहे ती कारमधनं काय वाटत नाही. आणि याचं कारण म्हणजे आपण लोक आहात, तुमची सेवा असल्यामुळं आम्हाला बरं वाटतं. या ठिकाणी पतसंस्थेबद्दल बोलायचं झालं तर भांडवल वाढत चाललेलं आहे आणि याला कारणसुद्धा तुम्हीच आहात. एक महत्त्वाची गोष्ट मला वाटतं, म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगतो की आपण सगळे कुठल्या सर्व्हिसमध्येच असल्यामुळं म्हणजे शक्यतो कर्ज थकबाकीदार कोण असत नाही आणि त्यामुळं या संस्थेच्या चेअरमनचा म्हणा, सेक्रेटरीचा म्हणा, डोकेदुखीचा भाग जरा कमी असतो. आणि हीच गोष्ट कायमस्वरूपात ठेवावी, म्हणजे आपली संस्था जी आहे ती संस्था अधिकाधिक मोठी होईल आणि याचा फायदा आपल्याला सभासदांनाच, कारण जसं भाग भांडवल वाढेल, जशा तुमच्या गरजा वाढतील, त्यावेळेला तुम्हाला कर्ज या ठिकाणी मिळेल. तुमची पण घरातल्या घरात या ठिकाणी गरज भासू शकेल आणि सोय पण होऊ शकेल. तरी या ठिकाणी मला काही फारसा अनुभव नाही, तरी पण या संस्थेचं कार्य चांगलं चाललेलं आहे. त्यामुळे मी सर्व सभासदांचे, आगर प्रमुखांचे, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक उपस्थित या सर्वांचे धन्यवाद देतो आणि मला बोलायला संधी दिली वेडवाकडे त्याबद्दल आभार मानतो.
प्रमुख पाहुण्या आणि आमच्या जुन्या सहकारी देसाई मॅडम, आगार व्यवस्थापक जत, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले सर्वांचे गुरुजी बालगावकर सर, ज्यांचं वय वर्ष 82 आहे आणि या वयातही ते या प्रकारे उत्साही वातावरणात आपल्यासारख्या STतल्या सामान्य कर्मचाऱ्यांच्या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित राहतात, त्यांचंही खरं म्हणजे विशेष कौतुक करणं गरजेचं आहे की वयस्कर माणसं आणि त्यांचे आशीर्वाद 100% या संस्थेच्या आणि संस्थेच्या सभासदांच्या आणि ST कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहेत, हे आज हे मान्य करावं लागेल. त्याचप्रमाणे कुलकर्णी साहेब या संस्थेचे आधारस्तंभ, सन्माननीय आमचे विभागाचे सचिव आणि धडाडीचे नेते, युवा नेतृत्व म्हटलं तरी चालेल की महेश पाटील, त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन आमचे बंडकर साहेब, व्हाईस चेअरमन आमच्या ताई, त्याचप्रमाणे संचालक सगळे आमचे मदने साहेब, सर्व संचालक आणि विशेष करून म्हणजे या संस्थेचे सचिव, संस्थेचे सचिव फार ऍक्टिव्ह आहेत. एखादी गोष्ट जर करायची म्हटलं तर ते असे उत्साही ह्याच्यामध्ये करतात आणि हे खरं म्हणजे त्यांच्याकडनं आदर्श घेण्यासारखं आहे सचिवांचं. म्हणून मी आल्यानंतर सचिवांचं नेहमी कौतुक करतो की सचिव कसा असावा तर जतच्या सोसायटीसारखा असावा, की लोकांना येणाऱ्या लोकांना सभासदाला सर्व्हिस कशी द्यायची, गोड कसं बोलायचं, त्याला ती सेवा कशी द्यायची, हे चांगलं काम म्हणजे मला जे अनुभवायचं आलं ते मी या ठिकाणी आपणासमोर मांडतो. खरं म्हणजे ही संस्था, त्या संस्थेचा आदर्श घ्यावा. एका डेपोतून ही संस्था चालू आहे. या डेपोतल्या सभासदांचे विशेष कौतुक. पूर्वीपासून ज्यांनी हे रोपटं लावलं ते आपले संस्थापक आणि अनेक जुनी माणसं की ज्यांनी हे खरोखर साहेब बरं का सर, की अगदी अत्यंत तुटपुंज्या पगारामध्ये काम केलं, अहोरात्र मेहनत केली, कष्ट केलं, घाम गाळला. आणि ही STची सेवा म्हणजे रस्त्यावरची सेवा, चालक वाहक आमचा असेल, कार्यशाळा कर्मचारी असेल किंवा आमचा स्वीपर असेल, झाडूवाला असेल, शिपाई असेल, आगार व्यवस्थापक असतील. आता आगार व्यवस्थापक हे नाव फार म्हणजे ऐकायला बरं वाटतं, डेपोची डेपमेजर, परंतु 24 तास हजर राहावं लागतं. रात्री 1 वाजता जरी एक कुठं गाडी घासली, कुठं बाबा कुणाला बाबा चिकाटली, कुणाला चिराटलं, अशा वेळेला आगार व्यवस्थापक कुठं आहे चौकशी होती. त्यामुळे हा रिस्की जॉब आहे, चालकाचा असू दे, वाहकाचा असू दे, डेपमॅनचा असू दे. आपण ह्या अशाच ह्याच्यामधून अशी संस्था उभा करणं आणि रुपया आठाने चार चार आणे गोळा करून पूर्वीच्या लोकांनी ही संस्था उभा केली. आता पगार वाढले परंतु ते समाधानकारक नाही. तुमच्या पाचव्या वेतन आयोगापासून तुमच्या शिक्षकांचे पगार भरपूर वाढले, शिक्षकांच्या पतसंस्था मोठ्या झाल्या, बँका मोठ्या झाल्या पाचव्या वेतन आयोगापासून, परंतु आमच्या STच्या कर्मचाऱ्यांची फार अवस्था वाईट. अलीकडच्या काळामध्ये जरा बऱ्यापैकी त्यातल्या त्यात थोडं पाकिट जाड निव्वळ देय रक्कम जाड पाकिट हातात येते, नाहीतर त्याच्यापूर्वी अत्यंत म्हणजे वेठबिगारीसारखं काम केलं या शासनानं आणि प्रशासनानं म्हणण्यापेक्षा सगळ्यांनीच या STच्या कर्मचाऱ्याला फार पिळवणूक केली, आर्थिक पिळवणूक केली. वास्तविक कुठल्याही धंद्यामध्ये 8 तास काम केल्यानंतरच पगार मिळतो, तसं आम्हालाही 8 तास काम करावं लागेल, परंतु 8 तासाचा योग्य मोबदला पूर्वी दिला जात नव्हता, अजूनही तो पूर्णपणे दिला जात नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ही संस्था एक आदर्श संस्था म्हणून या जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेली आहे आणि या संस्थेचा प्रभाव सांगलीच्या सोसायटीवर पडला आणि सांगलीची सोसायटी सुद्धा आम्ही 63 वर्षानंतर ताब्यात घेतली. ताब्यात म्हणण्यापेक्षा चांगल्या माणसांच्या हातामध्ये दिली. ही काय एखादी लुटायची वस्तू नव्हे, ही संस्था म्हणजे सभासदांचं भांडवल आहे. सभासदांचं देणं आपण लागतो, सभासदांच्या हितासाठी सभासद डोळ्यासमोर केंद्रबिंदू मानून आपण काम करावं लागतं. त्यामुळं या संस्थेच्या हितासाठी काम करणारे विश्वस्त चेअरमन, व्हाईस चेअरमन जे संचालक असतील त्यांनी विश्वस्त म्हणून काम करायचं असतं, रखवालदार म्हणून त्यांनी तिथं काम करायचं असतं आणि रखवालदारानं त्याच्यामध्ये आपल्या एका रुपयाला सुद्धा मन दाखवायचं नसतं. म्हणून सांगलीच्या सोसायटीमध्ये चालू वर्षी 5-6 वर्ष त्यांचा सत्कार संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी करावा अशी मी कामकाज अत्यंत उत्कृष्ट चालू आहे. 5-6 वर्ष त्या संस्थेचा अहवाल सुद्धा काढला जात नव्हता. लोकांना कळत नव्हतं की संस्थेची ठेव किती, संस्थेचा नफा तोटा किती, किती सभासदांना डिव्हिडंड दिला जातो, किती मिळायला पाहिजे आणि काय प्रगती आहे संस्थेची. त्याचा लेखाजोखा जर वाचल्यानंतर, अहवाल वाचल्यानंतरच कळतं, परंतु तो एक 5-6 वर्ष काढला जात नव्हता. चालू वर्षी संस्थेच्या नवीन संचालक मंडळानं अगदी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक असतील यांनी चालू वर्षी अहवाल छापला. अहवालामध्ये सर्व तरतुदी, सर्व नफा तोटा नमूद केला आणि तो अहवाल सभासदांच्या हातात दिला. चालू वर्षीची जनरल बॉडी झाली, 8% मला वाटतं डिव्हिडंड त्या संस्थेनं सांगलीच्या सोसायटीनं दिला. आता ह्या दोन सोसायट्या ह्या मंडळींच्या हातात आहेत. सांगलीची सोसायटी जिल्ह्याची सर्व जिल्हा त्यांचं कार्यक्षेत्र आहे आणि जतची सोसायटी, दोन्हींच्या या दोन्ही सोसायटीच्या एकमेकाच्या सल्ल्यानं सभासदांचं हित जास्तीत जास्त करावं, सभासदांना शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज, त्यांना घर बांधण्यासाठी कर्ज, बाकीच्या दवाखान्यासाठी कर्ज, म्हणजे दवाखान्यासाठी मदत, ही कर्ज रूपानं जेणेकरून कमीत कमी व्याजदरात देता येईल या दृष्टीनं परवडेल अशा व्याजदरात द्यावी आणि या लोकांचं आर्थिक उन्नती, आर्थिक जीवनमान उंचवावं अशी मी या सर्व चेअरमन, संचालक मंडळ आणि त्यांचे प्रभारी, त्यांचे जे मुख्य प्रवर्तक आहेत महेश पाटील, या सर्वांना त्याबाबत शुभेच्छा देतो. भविष्यात त्यांनी चांगलं काम करावं, आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत. कुठल्याही वेळेला कुठल्याही रात्री अपरात्री आम्हाला जरी बोलवलं सभासदांच्या हितासाठी, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी, STच्या कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं तर आम्ही आमचं सर्व काम सोडून, कामधंदा सोडून, आता आम्हाला कर्मचारी कामधंदा उद्योग काय राहिला नाही, आम्ही सेवानिवृत्त झालोय, आमचं सगळं चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. लोकांना जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करण्याची भूमिका एवढ्या राहिलेल्या आयुष्यामध्ये आम्ही ठेवलेली आहे आणि ती प्रामाणिक आहे. आमची मदत सर्वांनी स्वीकारावी. आम्हाला बोलवलं त्याबद्दल सगळ्यांच्या नियोजन संस्थेच्या जे आयोजन करते आहेत त्यांचं मी आभार मानतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ही संस्था पुन्हा भरभराटी यावी अशी प्रार्थना चिंततो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ST कर्मचारी पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, चेअरमन आणि सर्व सभासद बंधू आणि भगिनी, मी या संस्थेचा ऑडिटर आहे. संपूर्ण संस्थेचं माझ्या मते रावसाहेब पाटील असल्यापासून मी लेखापरीक्षण करतो. सुरेश पुरोहित आणि रावसाहेब पाटलांनी स्थापित केलेली संस्था, तेव्हापासून मी लेखापरीक्षण करतो. आणि गेल्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये मला अनुभव सांगायला म्हणजे बदने साहेब चेअरमन होते, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं कामकाज त्यांनी केलेलं आहे. एवढ्या सगळ्या सभासदांच्या समवेत मी तुम्हाला सांगतो, ऑडिटर म्हणून सांगतो, चांगलं केलेलं काम आहे आणि व्यवस्थित आहे. आणि नफा सुद्धा त्यांना भरपूर झालेला आहे, 10-12 लाख नफा झालेला आहे. आणि बाकीच्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या डिव्हिडंड 9% आणि प्लस 3% तुम्हाला भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये त्याचा जवळजवळ 12% डिव्हिडंड आपल्याला प्राप्त होतो. एवढं सगळं संस्थेची भरीव प्रगती चालू आहे. आणि सचिवाचं सुद्धा इथं नामोल्लेख करणं गरजेचं आहे, कारण सचिवांनी सुद्धा ठेवीच्या ह्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी आकर्षित करण्यासाठी त्या पाडवा असो किंवा दसरा असो, दीपावली असो, बोर्ड हा लावलेला असतो. बोर्डावर नाव असतं की असं असं ठेवी ठेवा. बराचसा प्रतिसाद सुद्धा ठेवीदारांनी संस्थेला दिलेला आहे आणि ठेवी सुद्धा संस्थेकडे संकलित भरपूर झालेली आहेत. लक्षात घ्या, आज ही संस्था स्वयंवृद्धीत आहे. कुठल्याही संस्थेनं कर्ज वगैरे काही काढलेलं नाही. स्वतःच्या ह्याच्यावरती हिकमतीवरती सभासदाच्या ठेवीदार आणि ह्याच्यावरती सगळी सध्या चालू आहे. आणि एकंदरीत वाटचाल ही अत्यंत चांगल्या जोमानं चाललेली आहे. आणि मी तरी असंच म्हणेन की तुमची संस्था अशीच भरभराट होत राहो आणि पुढे भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रगतीची वाटचाल होत राहो असंच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी विशेष बाब म्हणजे बदने साहेब, विशेष बाब म्हणजे तुमच्या कारकिर्दीमध्ये सतत संस्थेला ब वर्ग मिळत होता. यावर्षी संस्थेचे नफा त्याला सगळे कॅटेगरी आहे, म्हणजे ऑडिटरच्या मनात येईल तर म्हणून वर्ग देतोय अशातला भाग नाही, सगळे मार्कलिस्ट आहेत. त्या मार्कलिस्टमध्ये ह्या वर्षी त्यांना 76ला अ वर्ग आहे, तर जवळजवळ 80 मार्क पडले. ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे, संस्थेला अ वर्ग मिळालेला आहे. लक्षात घ्या. आणि हा अ वर्ग सातत्याने टिकत राहील, काय अडचण नाही. मी सचिवांना पण सांगितलेलं आहे, अ वर्गासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्याही गोष्टी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, त्या पद्धतीने ते करतील असं मी आशा व्यक्त करतो. आणि संस्थेच्या भावी वाटचालीस माझ्या मनपूर्वक अंतःकरणपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो की आपण वेळात वेळ काढून या संस्थेच्या कार्यक्रमासाठी येथे उपस्थित राहिला. या संस्थेबद्दल काय बोलायचं म्हणजे एक प्लस पॉईंट आणि चांगला एक मुद्दा माझ्या मनात मागच्या वर्षी आला की अशी कोणतीच संस्था मी बघितलेली नाही की दिवाळीच्या आधी किट स्वरूपात म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांना त्यांनी एक किट वाटप केलेलं आहे. त्या किटमध्ये आपल्याला दिवाळीकरता जे जे साहित्य लागतंय त्या सर्व साहित्यांची उपलब्धता त्यामध्ये आहे. आमचा पगाराचा आणि बोनसचा विषय घेतला तर मागच्या वर्षी प्रत्येकाच्या मनात एक लाडू फुटलेला होता थोडक्यात त्या किटबद्दल की हे किट आले तर मग माझी दिवाळी तर चालू झालेली आहे. हे एक प्लस आणि पॉझिटिव्ह साईन इतकं म्हणजे छान आहे, चांगलं आहे की त्यासाठी मी ST कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जत यांचे शतशः आभार मानतो की त्यांनी प्रत्येक वेळी त्यांच्या सभासदांचा हा चांगलाच विचार केलेला आहे आणि त्या चांगल्या विचारामुळे पूर्ण सांगली जिल्हा नाही तर पूर्ण महाराष्ट्रात या संस्थेचे नाव गाजलेलं आहे. त्यासाठी सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे एक दोन शब्द मला बोलण्याचा इथं वेळ दिला त्यासाठी मी त्यांचे एक ऋण मानतो. ठीक आहे.
कर्मचारी व सहकारी पतसंस्था मर्यादित जत सांगली विभाग सभासद लाभांश वाटप व दिवाळी भेट सभासद गुणगौरव सोहळा या कार्यक्रमासाठी आपले सर्व बंधू भगिनी, चालक, वाहक व यांत्रिक व सर्व प्रशासकीय कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. तसेच या संस्थेचे चेअरमन श्री मच्छिंद्र विठोबा बंडगर व व्हाईस चेअरमन अंजना जालिंदर चौगुले यांचे पण सहर्ष स्वागत. त्यांनी या ठिकाणी या वार्षिक तुमच्या लाभांश वाटपाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जास्तीत जास्त बचत करून, गुंतवणूक करून या संस्थेला भरभराट दिलेले. आता तुमच्या लाभांश वाढणं म्हणजे तुमच्या ठेवी जेवढ्या जास्त वाढतील त्यातून तुमच्या संस्थेला हा फायदा होत असतो. या ठिकाणी तुम्ही भरपूर गुंतवणूक केली, बचतीची सवय लावली, हे फार महत्त्वाचं आहे. कारण ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना खरंच पगार आधीच कमी आहे. आपला पगार आपण एखाद्याला सांगायचं म्हणलं तरी आपल्याला नको वाटतं. एवढं 8 तास काम करून सुद्धा आपल्याला पगार हा तुटपुंजाच मिळत असतो. त्यातून बचत करणं, कुटुंब सांभाळणं, मुलाबाळांचं शिक्षण हे खरंच काटे आपलं एक कसरतीचं काम असताना इतकं बचत करून व्यवस्थित जीवनामध्ये आपण यशस्वीपणे बचत करून म्हणजे साठवणूक करणं, एक पैशाची साठवणूक करणं ही फार मोठी बाब आहे, कारण जीवनामध्ये बचत केल्याशिवाय कुठलीही प्रगती होत नाही. बचत असली तर आपल्याला काही अडचणी आल्या तर आपण त्यावर मात करू शकतो, पण बचतच नसेल तर आपण काही करू शकत नाही. तर या ठिकाणी तुम्ही खरोखर या संस्थेमध्ये तुमची गुंतवणूक करून एक चांगल्या प्रकारे आपले यशस्वी आणि चांगले नियोजन करून पैशाची गुंतवणूक केली, याबद्दल सर्व सभासदांना, सर्व कर्मचारी वर्गांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच या ठिकाणी तुम्ही मला कार्यक्रमासाठी बोलवलं याकरिता मी सर्व संयोजकांचे तसेच तुमच्या संस्थेची कायमस्वरूपी ऋणी राहील. एवढं बोलून मी माझे संपवते.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.